तर सुरुवातीचा पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा कालावधी हा तुरीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो.
हं.
त्यामध्ये गवताची वाढ जर जास्त झाली तर त्या अनुषंगाने पिकाची वाढ कमी राहते, फुटव्याचं प्रमाण कमी राहतं.
हं, हं, हं. हं, हं. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता, Vihaan Agri Input मधनं. आपण आलो आहे आज बारामती कृषी विज्ञान केंद्र इथे. आपण आज भेटणार आहोत डॉक्टर महेश जाधव सरांना. ते सिनियर सायंटिस्ट आहेत बारामती केव्हीकेचे.
नमस्कार.
सर, आता जसं की तुम्ही नॉर्मली आता तूर पीक आपण घेतो, हे कसं कोरडवाहू जमिनीमध्ये घेतलं जातं, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
तर सर, मग तुम्ही कसं असं इथे ड्रीप मल्चिंग हे कसं काय यूज केलं, म्हणजे असं नवीन काय?
नाही, जनरली पाहायला गेलं तर लोक तुरीची लागवड जर म्हणतात आपण कोरडवाहू पद्धतीने करतात, पण आज बऱ्याच अंश तुम्ही जर बघितलं मार्केटला तुरीचे रेट चांगले आहेत किंवा खाद्यान्नामध्ये त्याचं प्रमाण वाढलंय.
हम्म, हम्म, हम्म. हा हा
इव्हन तुम्ही जर बघितलं शेतकऱ्याच्या हिशोबाने त्याचे रेट पण आता मार्केटला वाढले.
हा हा.
मग त्या अनुषंगानं क्वालिटी प्रोडक्शन म्हणजे जर तुरीच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर सुरुवातीचा पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा कालावधी हा तुरीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो.
हम्म.
त्यामध्ये गवताची वाढ जर जास्त झाली तर त्या अनुषंगाने पिकाची वाढ कमी राहते, फुटव्याचं प्रमाण कमी राहतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
मग त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना काय आयडियल प्रॅक्टिस, मग तुम्ही जर बघितलं की आपण या ठिकाणी मल्चिंगवर तुरीची लागवड केलेली आहे.
हम्म, हम्म.
मग त्या हिशोबाने तुम्ही जर आता तरी पाहिलं तर तुम्हाला सर्व पिकाची वाढ एकसारखी दिसते.
बरोबर आहे.
पिकामध्ये जी काळोखी पाहिजे, त्याची वाढ पाहिजे, त्याची उंची, हे सगळे आपल्याला उत्तमरित्या आता करता येते.
हम्म, हम्म.
इव्हन त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे रोग कीड तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येणार नाही. मग तशा अनुषंगाने मल्चिंगचा वापर फायदेशीर आहे.
अच्छा, ठीक आहे सर. मला एक सांगा सर, की आता जसं की आपण हे तूर लावली, बरोबर आहे, ह्या लागवडीमध्ये आणि त्या लागवडीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
हम्म, हम्म. तर जनरली बिना मल्चिंग जर वाढ आपण जर म्हटली ना तर त्या ठिकाणी अडचण अशी येते की मायक्रो क्लायमेट पिकाच्या वाढीसाठी एकसारखं वातावरण पाहिजे ते तयार होत नाही.
हा हा. हम्म, हम्म.
परिणामी त्या ठिकाणी जर आपण बघितलं जे अपेक्षित उत्पन्न आहे आपल्याला, म्हणजे तुरीमध्ये आता गोदावरी आहे किंवा बीडीएन सातशे अकरा अशी वाण आहेत की ज्यामध्ये पोटेन्शियल चांगले उत्पादनाचं, पण जे टेक्नॉलॉजी आपण म्हणतो टेक्नॉलॉजीचा गॅप असल्यामुळे आपल्याला तेवढं अपेक्षित उत्पन्न निघत नाही.
हा हा. हा हा.
मग तशा शेतकऱ्यांसाठी एक पद्धत आहे, फायदेशीर आहे. म्हणजे या ठिकाणी आपण म्हणतोय काळी कसदार जमीन आहे आणि लागवडीचं अंतर सहा फूट आठ फूट हे दोन ओळीचं लागवडीचं अंतर आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
तशा कंडिशनला जर आपण मल्चिंग केलं तर आपल्याला उत्तमरित्या पिकाची चांगली वाढ असेल, भरघोस उत्पन्न आपल्याला या पद्धतीने घेता येऊ शकतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि सर, तुम्हाला वाटतं का तुम्ही मल्चिंग वापरल्यामुळे तुम्हाला उत्पादनात भरगोच्च वाढ मिळेल म्हणून?
हो, नक्की नक्की. जरी मल्चिंगचं आपण जरी म्हटलं, एक सिंगल फॅक्टर जरी म्हटलं, म्हणजे कोणत्याही पिकाचं जरी आपण वीड क्रॉप कॉम्पिटिशन पिरियड बघितलं तर तो तुम्हाला म्हणते पंचेचाळीस दिवस असतो.
हा हा.
मग तशा कंडिशनला जर आपल्याला पिकाची वाढ चांगली झाली तर पुढे आपल्याला पिकामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन इन the sense फुलोऱ्याचं सेटिंग चांगलं होणं, त्या ठिकाणी शेंगांची वाढ असेल किंवा शेंगामध्ये दाणे भरण्याचं प्रमाण हे त्याच्याने आपल्याला चांगलं राहतं आणि उत्पादन जे आहे आपल्याला त्या अपेक्षितरित्या त्या ठिकाणी नक्कीच चांगलं मिळेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. आता मला एक सांगा सर, आमचं तुम्ही जसं की विहानचं मल्चिंग यूज केलं, बरोबर आहे, तुम्हाला काय वाटतं आमचं मल्चिंग?
क्वालिटीमध्ये आता बघितलं जर आपण फाईव्ह मंथचा आता आहे त्यामध्ये त्याला पोटेन्शियल जे आम्ही बघतोय म्हणजे म्हणजे काय होतं जनरली मल्चिंग टाकतानाच फाटतं, पण ह्यामध्ये आता आम्ही बघितलं तर मल्चिंग टिकाऊ आहे, आतापर्यंत आम्हाला अजून काही त्रास झाला नाही, त्यामुळे नक्कीच त्याची गुणवत्ता चांगली असेल.
हा. हम्म, हम्म. हा हा. ओके.
आता क्रॉप कव्हर व्हायचं आहे, क्रॉप कॅनोपी तयार व्हायची, मग तशा अनुषंगाने सुद्धा आपल्याला भविष्य दृष्टीने हे जर मल्चिंग चांगलं टिकलं तर पिकामध्ये आपल्याला नक्कीच चांगलं त्या ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
Thank you.